विनंती आणि आंदोलनं करूनही हद्दवाढीबाबत राज्य शासन निर्णय घेत नाही. त्यामुळे आता शासनाकडे हद्दवाढ न मागता उच्च न्यायालयात याचिका दाखल करून हद्दवाढीचा प्रस्ताव मंजूर करून घेऊ. महानगरपालिकेनं राज्य सरकारकडे पाठवलेल्या प्रस्तावाला न्यायालयाकडून मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ॲडव्होकेट महादेवराव अडगुळे यांनी सांगितलं. येत्या मंगळवारी पुन्हा एकदा कृती समितीची महापालिका प्रशासकांसोबत बैठक होणार आहे, असं RK Pawar यांनी सांगितलं.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीला ठराविक आमदारांचा विरोध आहे. त्यामुळे शहराची हद्दवाढ रखडली आहे. या आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज हद्दवाढ कृती समितीची बैठक झाली. या बैठकीला RK Powar, ज्येष्ठ विधिज्ञ महादेवराव अडगुळे, ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, दिलीप देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. हद्दवाढीच्या प्रश्नावर पुन्हा एकदा महापालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी येत्या मंगळवारी बैठक होणार असल्याचं RK Powar यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असताना त्यांनी हद्दवाढीचा प्रस्ताव मागून घेतला होता, पण त्यांच्याच पक्षातील दोन आमदारांचा हद्दवाढीला विरोध असल्यानं मुंबईच्या बैठकीत निर्णय होत नाही. मागणी करून आणि वारंवार आंदोलन करूनही हद्दवाढीचा निर्णय होत नसल्यानं आता शासनाकडे हद्दवाढ न मागता उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. महानगरपालिकेनं राज्य शासनाकडे पाठवलेल्या हद्दवाढीच्या प्रस्तावाला न्यायालयाकडून मंजुरी मिळवू, अशी भूमिका ॲडव्होकेट महादेवराव अडगुळे यांनी मांडली. त्यामुळे आजवर हद्दवाढीसाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा होत होता. आता न्यायालयीन स्तरावर लढाई करण्याचा कोल्हापूरकरांचा इरादा आहे. या बैठकीला अशोक भंडारी, शशी बिडकर, भरत काळे, चंद्रकांत सूर्यवंशी, रियाज कागदी, फिरोज सरगुर, मुसाभाई कुलकर्णी यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.